नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी चौतीसशे रुपये ते मित्रांनो चौतीसशे एक रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्रा अठ्ठावीसशे चोपन्न, जास्तीत जास्त दर आहे चार हजार अकरा रुपये क्विंटल जात होती एकवीस एकोणनव्वद. मित्रांनो, या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल. ज्वारी आवक एकशे सात क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे एक, सरसंद्रा चोवीसशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर आहे तेवीसशे बावन्न रुपये क्विंटल. ज्वारी जात आहे पिवळी आवक चार क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे एक, सरसंद्रा आहे तीन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे पस्तीसशे रुपये क्विंटल. ज्वारी जात आहे पांढरी आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्रा आहे तेवीसशे, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. मका आवक सात क्विंटल, कमीत कमी बावीसशे रुपये क्विंटल. हरभरा आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे तीस, सरसंद्रा आहे सहा हजार एकशे त्र्याहत्तर, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पाचशे सहा रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक सत्तावीसशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे पंच्याण्णव, सरसंद्रा आहे सहा हजार चारशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे दोन रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे, सरसंद्रा आहे सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. तूर आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी सात हजार, सरसंद्रा आहे दहा हजार पाचशे एकोणऐंशी, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल जात होती लोकल. तूर जाते लाल आवक चारशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दहा हजार आठ, सरसंद्रा अकरा हजार चारशे एकोणनव्वद, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी अकरा हजार अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव, सरसंद्रा आहे बारा हजार एकशे त्रेचाळीस, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल.
भुईमुग शेंग सुकी आवक आठ क्विंटल, कमीत कमी पाच हजार, सरसंद्र आहे पाच हजार आठशे अठरा, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे चोपन्न रुपये क्विंटल. करडई आवक अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्र आहे तीन हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त तीन हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक आठ हजार तेवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार वीस, सरसंद्र चार हजार चारशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे बासष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.